गंगापूर तालुक्यातील गाजगाव ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच आशाबाई तुळशीराम धुमाळ यांच्या आणि त्यांच्या पतीच्या हुकुमशाही कारभाराला लगाम घालण्यासाठी नऊ सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात तहसीलदार यांच्या उपस्थितीत मतदान प्रक्रियेसाठी विशेष सभा बोलावली आणि नऊ सदस्यांनी स्वाक्षऱ्या करून अविश्वास ठराव पारित केला असून या ठिकाणी तणावपूर्ण वातावरणात निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
या ठिकाणी अकरा सदस्य संख्या असलेल्या गाजगाव ग्रुप ग्रामपंचायतीत खातगाव देरडा या ठिकाणी तीन गावचा समावेश असून या तीनही गावातील लोकसंख्या जवळपास पाच ते सहा हजार आहे. येथील ग्रामपंचायतची निवडणूक गेल्या तीन वर्षांपूर्वी झाली होती. तसा दोनच वर्षांचा कालावधी सरपंच उपसरपंच मिळून अकरा सदस्य आहे. यापैकी उपसरपंच वर्षा राहुल काळवणे, कडुबा हिवाळे, रोहिदास शिखरे, भागुबाई पाटेकर, गीता लिंगायत, जिजाबाई काळवणे, सुभद्राबाई कांबळे, आसाराम सोनवणे आदी सदस्यांच्या अविश्वासावर स्वाक्षऱ्या असून कैलास कांबळे हे सदस्य अनुपस्थित होते. तहसीलदार सतीश सोनी यांनी बोलावलेला अविश्वास ठराव पारितसाठी मतदान विशेष सभा ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात प्रक्रिया पार पडली.
पस्तीस वर्ष आम्ही गावाचा विकास करून गाव सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या पंचवार्षिकमध्ये आशाताई धुमाळ नावाचे सरपंच आम्ही केले आणि दोन अडीच वर्ष आम्ही सरपंच राहतो असं म्हणले, परंतु राजीनामा दिल्यामुळे सदस्याचा मोठा रोष त्याच्या विरुद्ध होता आणि कामं करण्याची पद्धत वगैरे, हुकुमशाही पद्धतीची वागणूक वगैरे अशा पद्धतीने ते कामं करायचे, मग त्याच्यामुळं सदस्यामध्ये मोठा रोष निर्माण झालेला होता. त्यातून दिनांक नऊ तारखेला नऊ एकला अविश्वास प्रस्ताव दाखल केला आणि तहसीलदारांनी पंधरा तारीख दिली. पंधरा तारखेच्या नंतर या ठिकाणी आज ठरावावर चर्चा झाली आणि ठराव एक विरुद्ध नऊनं ठराव पास झाला. आता ही लोकशाही पद्धत आहे. लोकशाही पद्धतीमध्ये लोकांना आपला हक्क मांडण्याचा, आपली बाजू मांडण्याचा, आपलं मत देण्याचा अधिकार आहे आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये हुकुमशाही पद्धतीचं वागणं MAHARASHTRA ला शोभत नाही. आणि या MAHARASHTRA मध्ये शाहू फुले आंबेडकरांचा MAHARASHTRA आहे. इथं अनेक जाती धर्माचे लोक एकत्र राहून गाव चालवतात. त्या पद्धतीने आम्ही तो कार्यक्रम या गावामध्ये राबवलेला आहे. परंतु काही दुष् विदुष्टक मंडळी जी असती ही काही वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते सफल आम्ही होऊन देणार नाही गावामध्ये. आणि इथून पुढे आता नवीन सरपंच करून गावाच्या विकास कामासाठी आम्ही पुन्हा जोमाने कामाला लागणार आहोत.
आणि हे ज्या गोष्टी आता तुम्ही प- पत्रकारांनी समक्ष बघितलेल्या आहे की सदस्यांना वर जाऊन द्यायचं नाही, सदस्यांना ओढायचं, सदस्यावर धमक्या द्यायच्या, गरीब सदस्यांना त्रास द्यायचा, ह्या गोष्टी अतिशय अ, लोकशाहीला काळिंबा भासणाऱ्या गोष्टी आहे आणि ही गोष्ट कोणालाच न पटण्यासारखी आहे. म्हणून अ, पोलीस प्रशासनाने, तहसीलदारांनी याविरुद्ध कडक ॲक्शन घेण्याचे आश्वासन आम्हाला दिलेले आहे आणि ती कडक ॲक्शन त्यांनी घ्यावी, अ, नसता लोकशाही जिवंत राहणार नाही.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.